कावी येथे अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. कावी, तालुका जिंतूर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कावी गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करून जयंती दहा ऑगस्ट रविवार रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या क्रांतिकारी साहित्यकृती, समाज परिवर्तनासाठीचं योगदान आणि शोषित पीडितांच्या हक्कांसाठी चालवलेल्या लढ्याची आठवण करून दिली. जयंतीनिमित्त गावातून मिरवणूक काढून जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. गावातील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं यात सहभाग नोंदवला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात दिवसभर आनंदाचं वातावरण होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजू कसबे, दिलीप माघाडे, भीमराव हजारे, बाबासाहेब कांबळे, बीर पंचांगे, रमेश चव्हाण, गावातील पोलीस पाटील प्रवीण आप्पा तरटे, सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव लिपणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल शिंदे, दिलीप गाडे, दिनकर आंधळे, सुदाम हराळ, एम डी शिंदे, सुदाम शिंदे आणि सर्व गावकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.